रात्रीच्या शिल्लक राहिलेल्या चपात्या किंवा शिळ्या चपात्यांपासून आपण नवीन अशी एक भन्नाट रेसिपी बघूया. चला मग आपण वेळ न घालता अगदी झटपट रेसिपीला सुरुवात करूया. मी तुम्हाला कमीत कमी वेळामध्ये ही रेसिपी दाखवणार आहे. विराशमनी किचनमध्ये तुमचं सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करते. चला आपण आता सुरुवात करूया. रात्रीच्या 3 चपात्या माझ्या शिल्लक राहिलेल्या होत्या, त्याने मी मिक्सरला अगदी बारीक असा चुरमा करून घेतला, अगदी पोह्यांसारखा. आता आपण गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घालून घेऊया. तेल घातल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान फुलली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं, जिरंही छान फुललं की 10-12 हिरवी मिरचीचे तुकडे, त्यानंतर शेंगदाणे छान आपण असं तेलामध्ये त्यांना परतून घेऊया. एक चमचा चॉप केलेला लसूण घालूया आणि त्यानंतर त्यामध्ये थोडे काजूचे तुकडेही घालूया, कारण की आपला चपातीचा चुरमा अगदी भन्नाट होणार आहे चवीला. छान त्याला आपण तेलामध्ये परतून घेऊ. त्यानंतर मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला होता, तोही त्यामध्ये टाकूया आणि आपण तेही छान असं तेलामध्ये परतून घेऊ. ही पारंपरिक पद्धतीची रेसिपी आहे. कांदा छान परतून झाल्यावर त्यामध्ये आपण अर्धी वाटी ग्रीन पीस घालूया आणि त्यांनाही छान आपण तेलामध्ये परतून घेऊ. स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा. आता आपण त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. हा व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा बरं का. त्यानंतर त्यामध्ये मी एक टमाटा बारीक चिरून घेतला होता, तोही त्यामध्ये घालून घेऊया आणि सर्व जिन्नस आपण एकत्र छान तेलामध्ये परतून घेऊ. त्यानंतर हळद, अर्धा चमचा धना पावडर. आपण पोहे बनवतो त्या पद्धतीने चपातीचा चुरमा बनवला जातो. आता आपण त्यामध्ये कढीपत्ता घालूया. कढीपत्ता अगोदर घालण्याचं मी विसरली होती, तेही छान आपण तेलामध्ये कढीपत्ता परतून घेऊ. आता चपातीचा चुरमा कढईमध्ये टाकून देऊया. सर्व बाजूने आपण चमच्याने छान मिक्स करून घेऊ. अगदी झटपट होती ही रेसिपी, बनवायला अगदी सोपीच सोपी आणि मोजून 10 मिनिटात होणारी.
रात्रीच्या शिल्लक राहिलेल्या चपातीचा तुम्ही चुरमा बनवला आहे का? बनवला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता आपण सर्व बाजूनी छान मिक्स करून घेऊ. सर्व मसाला त्याला एकजीव असा लागेल. त्यानंतर त्यामध्ये आपण अर्धा चमचा साखर घालूया. साखर घातल्याने त्याला अगदी छान अशी चव येते. 2 मिनिटासाठी आपण प्लेट झाकून देऊया. त्यानंतर आपण प्लेट काढून घेऊ आणि मस्त हिरवीगार मूठभर कोथिंबीर घालूया आणि आपला भन्नाट असा चपातीचा चुरमा अगदी छान रेडी तयार झाला आहे. आता आपण प्लेटमध्ये त्याला सर्व करूया. झाला ना आपला शिल्लक राहिलेल्या चपातींपासून छान मस्त असा चुरमा तयार. त्यावर आपण बारीक शेव टाकूया. अगदी आपली डिश तयार झाली. नवीन आहात त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया आपण पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत मस्त खात राहा.